नारायणगाव येथे आशाताई बुचके यांनी अजित पवारांचा निषेध व्यक्त करत आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर आशाताई बुचके यांची तब्येत खालावली व त्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आलं. नारायणगाव या ठिकाणी खैरे हॉस्पिटलमध्ये आशाताईंना दाखल केल्यानंतर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर हे तात्काळ दवाखान्यात पोहोचले. त्यांनी ताईंची आस्थेने विचारपूस केली. ताईंना त्यांनी पाणी पिण्यासाठी आग्रह केला तर त्यांनी ताईंना शांत करत, तुम्ही शांत व्हा, तब्येत अजून खराब होईल, शांततेने घ्या, आराम करा असा सल्लाही दिला. सत्यशील शेरकर यांनी ही घटना घडल्यानंतर तात्काळच आशाताईंची भेट घेतली. यावेळी सत्यशील शेरकर यांनी ताईंची आस्थेने विचारपूस केली, चौकशी केली. डॉक्टरांशीही त्यांनी या संदर्भात सल्लामसलत केली. पहा डॉट कॉम, नारायणगाव.
करायचं काय या अजित पवारचं करायचं?
ताई, दोन मिनिटं थांबा.
नाही, अजित पवारचं करायचं.
थोडं कोरड कोरड पडली का?
मला काय नाही झालं.
दोन थोडं पाणी प्या फक्त. ऐका, दोन मिनिट, दोन मिनिटं ऐका. थांबा जरा, शांतता घ्या, त्रास होईल. थांबा दोन मिनिटं.